नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. आपण सर्व म्हणूया अन्नदाता सुखी भव. मित्रांनो, एक विषय घेऊन आलो आहे तुमच्याकडे. का म्हणजे काल असा विषय असा आहे की काल अशी एक घटना घडली का घटना खूप म्हणजे जरा हेलावणारी होती माझ्यासाठी तरी, कारण त्यामध्ये चुकीही माझीच होती आणि त्यासोबतच एक जराशी माझ्या आमच्यासाठी एक समाधानकारक गोष्टसुद्धा आहे. त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. आणि घटना अशी आहे की काल मी शेतात आलो. शेतात आलो म्हणजे वावरात आल्या आल्या माझ्या शेतात इथं माझ्या मागे एक ते पिवळी पन्नी दिसते, फारी दिसते, तिथं तुरीची गंजी होती जी आज काढ कालच काढली कालच काढली. तर तिथं धुऱ्यावर असताना, बांधावर असताना मला भरपूर रोई त्या गंजीवर दिसले. त्याच्यामुळं मी सरळ गाडी इकडे टाकली. गाडी तिथं ठेवणारा मी नेहमी गाडी, तर मी गाडी इकडे टाकली. इकडे टाकली तर रोई पडून गेले, रोई पडून गेले आणि मी गाडी अशी इकडे पलटवली परत. रोई पळाल्याबरोबर मला थोडंसं इकडे काम होतं ज्वारीकडे, तर मग मी अशी गाडी पलटवायचं म्हणून गाडी पलटवली. तर त्याआधी जे इकडे तूर होती या साईडला, जी दोन तीन दिवसाच्या आधी काढली होती, तिचा तार त्या गव्हापासून ते या गव्हापर्यंत म्हणजे या पूर्ण तुरीले बांधलेला होता झटका मशीनचा. हे सोलरवरचं झटका मशीन आपल्याकडे आहे, याचा वापर आम्ही दोन तीन वर्षापासून करतो. जरी आमच्याकडे इलेक्ट्रिक लाईट असूनही आम्ही कदापि इलेक्ट्रिक लाईटचा करंट देत नाही, कारण आपली ती वृत्ती नाही, हिंसक वृत्ती आपली नाही. आपण कोणाचाही जीव घेऊ शकत नाही. फक्त आपण आपल्या पिकाचं संरक्षण कसं करावं. खूप त्रास आहे मित्रांनो, एवढा त्रास आहे की जर समजा आता दूरदूरपर्यंत समजा वलित नसले, एक एखादं एकलटिके वावर असलं, एखादं वावर असलं, एखादं शेत असलं, तर दोनशे म्हणजे दोन एकरच्या शेताचा जर प्लॉट असला, याच्यामध्ये जर पंचवीस तीस रोई आले तर पूर्ण कार्यक्रम करेक्ट करते, एवढा त्रास आहे. तर ठीक आहे मित्रांनो, फक्त झालं असं की माझी गाडी आली आणि माझी गाडी रोई गेल्यावर मी गाडी पलटवली तर जो हा तार टाकलेला होता आणि करंट चालूच होता. करंट चालू असल्यामुळे रात्री अगोदरल्या दिवशी काय झालं असेल, रात्री इकडे रोई आले असेल किंवा डुक्कर आले असेल, तो ताराचा झटका लागून त्यांनी तार तोडून असा तिकडे नेला असेल. येताना मला टच नाही झाला, परंतु जाताना तो तार माझ्या गाडीला अटकला, तो माझ्या गाडीच्या मेन स्टँडला गुंतला किंवा अटकला. तसं लागल्याबरोबर मला सनकन दोन झटके लागले, चटक चटक असे या पद्धतीचे. कारण झटका मशीनचे झटके जे आहे तर थोडे असे सट सट क्षणातनी चालू बंद चालू बंद होते, म्हणजे आपल्याला निष्ठाला वेळ भेटते. तर झालं असं, मला हे सांगायचं आहे की जी गलती मी केली कारण जर कारण मला एवढे काही तीव्र झटके लागले नाही, कारण माझ्या बुट पायात बूट होता, हात गाडीवरचे जे मुठा असते त्या प्लॅस्टिकच्या, त्याच्यामुळे माझ्या शरीराचा कोणताच भाग त्या गाडीच्या लोखंडाला टच नसल्यामुळे तो तीव्र झटके मला नव्हते. कदाचित टच असते तर जरा जास्त झटके लागले असते, मला गाडी सोडून जाणंही समजा कठीण वाटलं असतं किंवा तार जास्त गुंतला असता, गाडी पडली असती किंवा मी गाडी गाडी माझ्या अंगावर पडली असती तर मला वाटते काही अहित घडलं असतं. तरी मित्रांनो माझं हे मत आहे, कारण आपल्या डोक्यातनी एवढे विचार असतात, समजा आपण शेतात येताना वेगवेगळे विचार असतात, काही व्यवहारिक असतात, काही शेतीवाडीतले असतात, लाईटच्या संदर्भातले वेगळे वेगळे असतात. तरी पण जी गलती मी केली ती गलती तुम्ही कदापि करू नका. कारण येताना शेतात येताना एक क्षणभर आपल्या बांधावर थांबून, धुऱ्यावर थांबून थोडंसं दोन मिनटं आपलं काय नियोजन आहे, आपल्या शेतात दुरूनच काही आहे का नाही, तर आपला जनावर दिसत आहे म्हणून सुसाट त्या जनावर हाणासाठी आपण तसं करू नका जे मी काल केलं. मित्रांनो एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे, त्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करतो आहे. आणि दुसरी समाधानकारक गोष्ट म्हटलं म्हणजे गेली पंधरा दिवस आम्ही यूट्यूबवर ॲक्टिव्ह आहोत. आम्ही यूट्यूब चॅनलवर आमच्या आपल्याला रोज तुमच्या करमणुकीसाठी म्हणा किंवा शेती संदर्भात काहीतरी विषय घेऊन तुमच्याकडे येतो. आम्ही गेली पंधरा दिवसापासून कार्यरत आहोत. तर मित्रांनो पंधरा दिवसाच्या आमच्या कामाचं फलित म्हणजे आज पंधरा दिवसात आमच्या आज यूट्यूब चॅनलचे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तुमचे सर्वांचे तुमच्याच तुमच्या सहकार्यानं माझे पाचशे स आमचे सहा पाचशे सहकार सबस्क्रायबर पूर्ण झाले. पाचशे लोकांनी आमच्या चॅनलचं सदस्यत्व स्वीकारलं, त्याच्यासाठी म त्याच्यासाठी तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान, अन्नदाता सुखी भव.